त्याच्या अगोदर सुद्धा तुम्ही पाहिलं असेल, आरोग्य विभागामध्ये संप झाला होता, तर त्यांच्या पूर्ण स्टाफवरती मेजमा लागला होता. आपल्याही कमिटीचे जे प्रत्येक संघटना केले आहेत आणि आपले जे सहकारी मित्र आहेत या उद्योगातले, ते पत्र वारंवार अनेक ग्रुपवरती टाकत आहेत आणि सहकाऱ्यांना विचलित करत आहेत, आपल्यासाठी काढलेलं आहे. याच्या अगोदर सुद्धा या उद्योगामध्ये अनेकदा संप झाले, तर तसंच आपण ॲड्रेस घेऊन केलेला कुठल्याही सभासदावरती अन्याय होणार नाही आणि कोणावरती कारवाई झाली तरी कृती समितीमधले जे इतर पदाधिकारी आहेत ते लढाईसाठी याच्यामध्ये सक्षम आहेत. आपल्या आता पदाधिकारी.
आपल्याला काही संघटनांनी वेळेवर समर्थन दर्शवलं होतं आणि आम्ही संपात सहभागी नाही या गोष्टीवर सुद्धा काल बरेच टीका टिप्पणी झालेली. आपल्या संपात 80% 85% आपले सभासद आहेत. आपली जे संघटनांनी पुकारला आणि 80% 85% का, जे राहिलेले 10% 15% ते कोण आहे आणि ते कुठे आहेत? कारण तुम्ही आम्ही टक्के जे आहेत यांचं काय होणार आहे, हे कुठं थांबलेले आहेत? ते आपल्या 7 संघटनेतले आपण आव्हान करताय, बाकी इतर हे सर्वांच्या अस्तित्वासाठी, आपल्या संघटनेच्या, आपल्या कंपनीच्या अस्तित्वासाठी. आणि माझ्या महिला भगिनी सुद्धा रस्त्यावर उतरलेल्या आहेत. टक्के 15% सभासद आहेत ते यांना बाहेर काढण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे. आपले जे पदाधिकारी, आपले जे सभासद आहे, आपल्या सर्वांची जबाबदारी. यांना फक्त दोन गोष्टीची एक तर फिकर होऊ शकते. एक तर तुम्ही हुजुरेगिरी करताय प्रशासनाची, शासनाची तुम्ही हुजुरेगिरी करताय, अथवा तुम्हाला हुजुरेगिरी करत असाल तर तुमचं भविष्य काहीच नाही, तुमचं भविष्य अंधारात आहे. आणि जर तुम्हाला पगाराची फिकर पडली असेल की आज माझं तिथं या कृती समितीमुळे झालेलं आणि आज तुम्ही कृती समितीला अंधारात ठेवत आहे आणि तुमच्या या 10% 15%च्या भरवशावर आज प्रशासन निगरगट्ट होऊन बसलेलं आहे. प्रशासनाला कोणत्याही प्रकारची कोणतीही तुमची किंमत नाही आहे, काही फरक पडत नाही आहे, कारण त्यांना माहिती आहे इतर संघटना आपल्यासोबत आहे आणि याच्यातले 15% 10% लोक सुद्धा माझ्यासोबत आहे. जिथं संघटनांनी आपल्या प्रशासनाने आपल्याला चर्चेला बोलवायला पाहिजे होतं, जिथं 24 तासाच्या आधी आपली कुठेतरी चर्चा व्हायला पाहिजे होती, तिथं निगरगट्ट प्रशासन होऊन बसलेलं आहे आणि एकावर एक आदेश काढत आहे. संघटना कृती समितीच्या विरोधात ते कोर्टात गेलेले आहेत. इथपर्यंत प्रशासनाची जर मजल जाऊ शकते तर आपल्यातले जे फितूर आहे यांच्याच भरवशावर जाऊ शकते. त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपल्यातले जे फितूर आहे यांना सर्वप्रथम बाहेर काढा, कारण पगार जर आपला चालला तर पगार त्यांचाही जाईल. त्यांना जर नुकसान आहे, त्यांना जर घरदार आहे, लेकर बाळ आहे तर आपल्यालाही आहे. फक्त पगाराचा विचार नाही, हा आपल्या अस्मितेचा, आपल्या भविष्याचा लढा आहे. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करतो, जे कोणी राहिलेले असतील त्यांनी सुद्धा या संपात सहभागी व्हा. आणि बाकी इतर चालू घडामोडी ज्या आहेत, आता सध्या प्रशासनासोबत मीटिंग चालू आहे आपल्या सर्व कृती समितीची, संघटनेची, यावर आपले सगळे ज्येष्ठ मार्गदर्शक जे आहेत ते प्रकाश टाकतीलच. फक्त मी पुन्हा एकदा आवाहन करतो, जे कोणी सभासद आमचे राहिलेले असतील 7 संघटनांपैकी, इतरांना तर आव्हान आहेच, पण जे 7 पैकी जे कोणी राहिले असतील त्यांनी सुद्धा या संपात मोठ्या संख्येने सहभागी व्हा. आम्ही तुमचे आजही स्वागत करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.